या अधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे की हा वर्षानुवर्षाचा विषय आहे, तेच ठेकेदार, तेच अधिकारी आणि तोच प्रश्न. तर याच्यातून एकदा पूर्ण प्रोजेक्ट बनला पाहिजे आणि तो प्रोजेक्ट मग सेंटरमधून असेल किंवा स्टेटमधून असेल, मंजूर करून आणणं आमचं काम आहे. <clears throat> मी असेल, आमदार साहेब असतील, परंतु आता मला यांनी सांगितलं साहेबांनी की दोन वर्षापूर्वी साधारणतः चारशे तेवीस करोडचा एक प्रोजेक्ट रेडी तयार आहे, परंतु त्याचं काही फॉलोअप झालं नाही. तर त्यासंबंधित तुम्ही कोणाकोणाशी कॉन्टॅक्ट केला किंवा कुठं कुठं फॉलोअप केला किंवा आत्ता ती प्रोसिजर कुठपर्यंत आहे तीही माहिती द्या. आणि खास करून बघा, जी भिवंडी शहराची अवस्था बघितली, आत्तापर्यंत जे झालं गेलं ते ठीक आहे, परंतु यापुढं ज्या विभागात साफसफाई होणार नाही, नालेसफाई, कचरा उचलला जाणार नाही, त्या ठिकाणचे जेही अधिकारी असतील, मग आरोग्याचे असतील, उपायुक्त असतील, ठेकेदार असतील, या सगळ्यांवर कारवाई केली जाईल. कारण सगळेच जबाबदार आहेत. जसं तुम्ही सांगितलं, एवढे जे सी बी लावल्यात, पोकलॅन लावल्यात, भिवंडीत मी काय नवीन नाही, मी भिवंडी इथंच जन्माला आलो आहे, त्याच्यामुळे एवढे वर्ष भिवंडीची परिस्थिती पाहतो. अधिकारी वर्गाला माझी विनंती आहे तर तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. ठेकेदार पैसे घेतात, त्यांच्याकडून काम करून घ्या. तुम्ही काम करून घेतलं नाही, तुमच्या अधिकाऱ्यांनी व्हिजिट केली नाही तर ते काम होत नाही, आणि व्हिजिट न करता तुम्ही शेरा मारता. तर ह्यापुढं असा काही विषय झाला पहिले तर एक महिना आपण पाहूया सगळे ठेकेदार अधिकारी वर्ग कशा प्रकारे काम करतात, तोपर्यंत सगळ्यांचे पेमेंट थांबवून ठेवा. कारण भिवंडीत एका ठिकाणी प्रॉब्लेम नाही, सगळ्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. जो कचरा उचलाचा विषय होता तीन बत्तीच्या इथं, ते कोण ठेकेदार ते आले नव्हते तिथं, त्या ठेकेदारांना तुम्ही तिथं बोलवायला पाहिजे होतं. त्या मच्छी मार्केटची परिस्थिती बघितली, संडास बाथरूमची परिस्थिती बघितली, अक्षरशः खूप वाईट वाटलं. तिथल्या माता भगिनी सांगत होत्या की वॉशरूमची ती परिस्थिती दाखवली. मी अधिकारी वर्गाला सांगेन की सगळे कर्मचारी असतील किंवा ठेकेदारी असतील, यांना सगळ्यांना पगार दिला जातो, सगळ्यांना बिलं दिली जातात, मग त्यांच्याकडून काम का होत नाही किंवा काम का करून घेतलं जात नाही? हे सगळे जे प्रश्न आहेत तर याच्यासाठी तुम्ही काम करा, प्रश्न सुटेल. आणि जो तुमचा प्रोजेक्ट आहे त्याच्याविषयी थोडी माहिती द्या की तो प्रोजेक्ट कसा बनवला, कधी बनवला, दोन वर्षापूर्वी बनवला, तर मग त्याच्याशी त्या संदर्भात तुम्ही कोणाशी चर्चा केली, आमदार महोदयांशी केली, खासदार महोदयांशी चर्चा केली, आता तो प्रोजेक्ट कुठपर्यंत आहे, काय आहे नक्की हे पण सांगा.
सर, दरवर्षी हा प्रत्येक ठिकाणी दरवर्षी हे साफसफाईचे मोहीम सुरू असते. आपल्या शहरामध्ये साधारणपणे पाहिलं तर चोवीस नाले आहेत महत्त्वाचे आणि या चो चोवीस नालेचा विचार केला तर हा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या शहरात वाहतात, जसे की सरस्वती नगर असेल, दत्त चौक असेल आणि असे वेगवेगळे जे शहर आहेत या सगळ्या भागामध्ये हा पाणी आणि महत्त्वाचे असे छोटे मोठे सर्वात महत्त्वाचे मोठे दहा नाले आपल्या शहरामधून जात असतात आणि ते शेवटी आपल्या नदीलाच, कामोली नदी जी आहे त्यालाच मिसळत असतात. आणि हे होत असताना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे हे केलेले आहेत. आपल्या शहराची व्यूहरचना पाहत असाल, काही काही आपल्या रस्त्याच्या खालून सुद्धा मोठे मोठे अंडरग्राऊंड ड्रेनेज आहेत आणि आपल्या शहराची परिस्थिती पाहता तर थोडीशी अतिक्रमण वगैरे थोडंसं अतिक्रमण वगैरे थोडीशी जास्त झालेली आहे. ते अतिक्रमणसुद्धा आता काढणं गरजेचं आहे, परंतु अतिक्रमण काढता काढले तर परत लोक पुन्हा पुन्हा येत असतात. परंतु यासाठी स्ट्रॉंग ड्रेनेज वॉटरचं जे आम्ही प्रपोजल तयार केलेलं आहे ते अमृत दोन महा केंद्र शासनाची आणि महाराष्ट्र शासनाची महानगरपालिकेची ती संयुक्त योजना आहे. साधारणपणे तीस तीस टक्के हे कॉन्ट्रीब्युशन आहे सर्वांचं खर्चांचं. आणि हे होत असताना अमृत दोन ही दोन हजार दोन हजारमध्ये दोन हजार चोवीसला सुरू झालेली आहे. याच्यामध्ये आम्ही हा प्रस्ताव आधीपासून सुरुवात करायला सांगितलेलाच आहे. सगळ्यांनी सर्वच महानगरपालिकेने हे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत काही प्रो प्रपोजल आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा हे प्रपोजल साधारण दोन हजार एकवीस पासून आम्ही सुरुवात केलेलं होतं हे. आणि हे दहाही ना नाले जे आहेत महत्त्वाचे, हे दहाही नाले आम्ही याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. हे करत असताना त्यावेळेस तर चारशे एकोणीस करोड रुपयाचं आपला जर सांगितलं तर ते प्रपोजल आहे. आणि मला वाटते अजून केंद्र शासनाने आणि या महाराष्ट्र शासनाने, आम्ही हे महाराष्ट्र शासनापर्यंत प्रपोजल सादर केलेलं आहे. महाराष्ट्र शासनामार्फत सुद्धा केंद्र शासनाची पाठपुरावा आहे, आमचा महाराष्ट्र शासनाची पाठपुरावा असतो आणि आपल्यामार्फत जर केंद्र शासनाशी आणि यांच्याशी समन्वय साधला तर मला वाटतं हे प्रपोजल चांगलं होते. आणि हे आमचं जे प्रपोजल आहे याचे सविस्तर डिटेल्स आम्ही आपल्याकडे आम्ही देतोच सर. आणि आपल्यामार्फत जर पाठपुरावा केला, आपल्यामार्फत पाठपुरावा केला तर आम्ही करूया शासन स्तरावर आणि आपल्यामार्फत झालं तर मला वाटतं की हे नक्की चांगल्या पद्धतीनं तयार होईल. आता जो विशेषतः तीन हात नाक्याचा तो जो मोठा
याचं कारण काय?
हा साहेब, जेवढे समाज हॉल आहेत ज्यांचा भाडा पाच हजार रुपये होता त्यांचा भाडा तुम्ही वीस हजार रुपये केला, हे सर्वसामान्यांसाठी आहे ना?
हां सर. सर, या बाबतीत मान्य आयुक्त साहेबांशी बोलून आपण
नाही नाही, बोलून चर्चा बिर्चा नाही करायची, तो पाच हजारच ठेवा, कारण तो सर्वसामान्यांचा विषय आहे ना. आणि पंधरा हजारात महानगरपालिका काय कमवणार आहे मला हे सांगा ना. महानगरपालिकेचं उत्पन्न किती आहे? हा साहेब, किती उत्पन्न आहे सांगा ना महानगरपालिकेचा, जर लोकांना पण कळू द्या ना किती उत्पन्न आहे. आणि तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी आज सर्वसामान्यांचा तो विषय आहे, जी गोरगरीब लोक आहेत, पाच हजारात सगळं परवडते हो, वीस हजारात काय ते संपदा नाही.
सर
हॉलची परिस्थिती बघितली, तिथं खुर्च्या नाही, तिथे काहीच नाही, आणि तुम्ही वीस हजार रुपये भाडा घेता.
सर नोंद घेतो घेतो सर.
हो हो हो, म्हणून तर सांगतो रे का तिथे तुम्ही वीस हजार भाडा लावला पाच हजाराचा, तर हे बंद करा. आपण आयुक्त साहेबांशी बोलू. हो साहेब, कारवाई लगेच झाली पाहिजे, लगेच. आणि परत तुम्ही सगळ्यांची मिटिंग घ्या, ठेकेदारांची वगैरे, त्यांना स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन द्या. आणि मगाशी कोण जे ठेकेदार नव्हते ते का नव्हते ते आपण तिथं समोर तेवढी घाण बघितली, त्या ठेकेदारांना जा विचारा, त्यांच्यावर कारवाई कशी करता येईल ते पण करा. तुम्ही त्यांना सांगितलं होतं ना, हां, तर तो ते कोण ठेकेदार आहेत तेही बघा. ठीक आहे. आणि जो भाजी मार्केटचा विषय आहे तो नक्की काय प्रपोजल ते मला सांगा, सगळ्यांना सांगा.